नमस्कार. लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीच्या वेळी पुण्यात काँग्रेसच्या अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर आला होता. तेव्हापासून पुण्यात काँग्रेसमध्ये खदखद व्यक्त केली जात होती. अशातच काँग्रेसची माजी आमदार रवींद्र धंगेकर काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. मध्यंतरी धंगेकरांना मंत्री उदय सामंत यांची भेट देखील घेतली होती. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे अनेक पदाधिकारी राजीनामा देऊन ajit pawar गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे काँग्रेसला याचा मोठा फटका बसू शकतो अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. पुण्यातील काँग्रेसचे युवक सरचिटणीस रोहन सुरवसे पाटील आणि त्यांच्यासोबत अन्य काही पदाधिकारी काँग्रेसवर नाराज आहेत. ते लवकरच राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेणार असून राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. पक्षप्रवेशाची तारीख अद्याप निश्चित झाली नाही, परंतु सध्या गाठीभेटीवरून सूचक संकेत मिळत आहेत. याबाबत राष्ट्रवादीचे पार्थ पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासोबत बैठक पार पडली आहे. यामुळे आगामी काळात काँग्रेसला आणखीन काही पदाधिकाऱ्यांचे विभक्त होण्याला समोर जावे लागण्याची शक्यता आहे. दरम्यान अनेक वर्ष पक्षासाठी झडून ही संधी मिळत नसल्याची भावना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आहे. याशिवाय शहरातील वरिष्ठ नेते संघटक कार्यात मदत करत नसल्याचा आरोप कार्यकर्त्यांकडून होत आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये जुन्या पदाधिकाऱ्यांना संधी दिली जात आहे. या सर्व कारणामुळे रोहन सुरवसे पाटील आणि त्यांच्या सहकारी काँग्रेसला रामराम करत ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.